सुंदर गाडी पाहायला सज्ज होते. अलीकडे आले पांढऱ्या दादा गुरव, स्वतः सुट्टी मेकर. अखंड महाराष्ट्रात ओळख असणारा एक दोन मार्गीचा नामांकित ड्रायव्हर म्हणून त्यांची ओळख आहे. कोकणलाच नव्हे महाराष्ट्रात नाव निघतं असे पांढरे दादा. गुरुबाबानाई प्रसन्न बिवलीकरांचा एक नंबरचा फेरा या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज झाला. टार्झन बरोबर तोला मोलाचा बावऱ्या साथ देणार आहे. काय होणार आजच्या मैदानामध्ये? रोख रक्कम 20,001 रुपयाचा इनाम आहे. आणि सुंदर अशी गाडी आणि सुंदर अशी गाडी पळते बघा. इकडे टार्झन आणि पलीकडे बावऱ्या, देवाची कमाल आहे. सुंदर असं पडताना झालं. काय होणार काय क्षणात? सुंदर
1797, 1797.
सुंदर असा देवरुखकरांचा फेरा. बोली तैशी चाले त्याची वृंदावी पावले. सुंदर असा सोहळा ज्याचा चोईकडे डोळा. ज्या वेळेला अखंड कोकण गाजवला असा डावीला शंकर पळायला येतोय आणि त्याच्या जोडीला मात्र शंभू आहे. याच गाडीनं याच शंकरनं कित्येक मैदाने गाजवली. सर्वांची इच्छा होती दोन्ही बैल परत एकदा पळावी आणि परवाची इच्छा पूर्ण झाली. शिवा शंकरचा जोड पळाला आणि आज मात्र शंकरच्या जोडीला शंभू पाय सज्ज झाला. विहान जाधव विचारवंत ड्रायव्हर आहे. काय होणार? 20,000 रुपयाचा इनाम आहे. सुंदर अशी गाडी निघाली. अलीकडे शंकर आणि पलीकडे शंभू आहे. विहानची कमाल चालू झाली. काय होणार काय झालं? सुंदर असं परतान झालं आणि शंभूला काढून काढायचा प्रयत्न झाला. सुंदर अशी काटोपी टक्कर, डोळ्याचं पारणं फिरलं.
16.91, 16.91.
सुंदर असा फेरा आणि सिद्धू गोपाळची या गाडीवरती कमाल चालू आहे. नवलाई प्रसन्न देवदत्तरांचा अलीकडे सुंदर आणि पलीकडे शंकर पळतोय. कित्येक मैदानात गुलालाचा परवा परतेवलीच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकावला होता, तोच साज या ठिकाणी पळतोय बघा. उजवीला पळाला शंकर आणि डावीला पळाला सुंदर. सुंदर गाडी आणली.
19.04, 19.04.
4 नंबरचा फेरा आदिशी देवी प्रसन्न वाटलूकरांची गाडी पळते बघा. अलीकडे पिंटी आणि पलीकडे पक्षा.
सुंदर असा एक बैल चांगला आहे, परंतु पळताना वेळी विश्रांती घेतली बैलानं आणि वेग कमी लागला. पुरकरांचा साथ सुटला आणि विहानची कमाल झाली. उजवीचा पुरतोय पण डावीच्या वरती हँडल टाकलं. पळून चालत नाही, त्याच्यात तोला मोलाचा दुसरा पाहायला लागतो आणि नुसती बैला पळून चालत नाही, विचारवंत ड्रायव्हर. आणि यावरती विहानची कमाल आहे. कोणाचं नाव होत नाही शेठ, वाढण्याआधी रुजावं लागतं आणि चमकण्याआधी झिजावं लागतं. ओय ड्रायव्हर दादा, ए बाहेर न घे, बाहेर न घे. सुंदर आणि शंकर आणि याच गाडीवरती लाखाचा मानकरी असणारा सिद्धू गोपाळ बसला. काय होणार, कोण कुणाला मारणार? परंतु आतापर्यंत 16:91 टायमिंग झाले, त्याच्या आत यायचं असलं. ए दादा, ए नेटवर वाकून जरा मागासारखा की राव. अहो माणसं आहे आपण, माणसासारखे वागा की जरा. मन साफ करून बैल पळत असतात. दुसऱ्याच्या बैला सुद्धा समाधान मानायच्या ध्येय मानलं तरच आपली बैल सुद्धा पळणार आहे. आज त्याचा दिवस आहे, उद्या आपला येणार आहे. असाच साज पळतोय बघा वेरवली खुर्दकरांचा शंकर आणि सुंदर.
18:56, 18.56.
खरोखर काटो की टक्कर या गटात सुद्धा पाहायला मिळते बघा. आता गाडी पाहिली वल्लभ महाडिक वेरवली खुर्दकरांचा सुंदर आणि शंकर. 18 सेकंद आणि 56 पॉईंटची नोंद केली या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि याच मैदानातला सुंदर असा वेळकरांचा फेरा निघाला आणि लढत चालू झाली. कोण होणार आजच्या मैदानासाठी रोख रक्कम 20,000 रुपयासाठी पात्र. 16:91च्या आत गाडी येणं गरजेचं आहे. सुंदर, अतिशय सुंदर, सुंदर गाडी
21:03.
आणि निघाली. सुंदर अशी गाडी निघाली. एक बैल पळून चालत नाही म्हणतात ते बघा. उजवीचा सुंदर पळतोय परंतु डावीच्या गती नाही. आणि दोन बैल पळाली पाहिजे. सुंदर ओमकारनं मात्र शेवटपर्यंत कस पणाला लावलाय. कुठं जरी उलाना ठेवण्यासाठी प्रयत्न केले. अलीकडे शंकर आहे आणि पलीकडे सुंदर आहे. सुंदर असा मुन्ना ड्रायव्हरचं काम चालू आहे. याच मुन्नाला कित्येक मैदानात गुलालाचा मानकरी ठरणारा हा मुन्ना गुरव आहे. काय होणार काय क्षणात समजणार आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. अलीकडे शंकर आणि पलीकडे सुंदर. खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी पळत होती, परंतु बैल पडला. शेवटी नशीब अपना अपना.
19:38, 19:38.
सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाली. उजवीला रमेश पाऊसकरांचा सुलतान आणि त्याच्या जोडीला गजानन जोरेचा सोन्या आहे. सिद्धू गोपाळ आहे. महाराष्ट्रात ओळख आहे, लाखाचा मानकरी असणारा सिद्धू गोपाळ. सुंदर अशी गाडी निघाली. चल चल, घे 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 घे, हात घे हात घे, सोन्याला फिरव. आजच्या मैदानात काय होणार काही क्षणात आहे. सुंदर असा सुलतान आणि सोन्याचा फेरा. जिगरबाज बैल आणि त्याच्या माग पळणारा सिद्धू गोपाळ. छकड्यात कोण पण पाय ठेवेल, परंतु चिखलात पाय सुद्धा वाघाचं काही लागतंय.
20:79.
फेरा सुटला. दाभोळेकरांचा सोन्या आणि सुलतान पळतोय. वेग मात्र कमी आहे गाडीला. यानंतरचे बैलगाडी मला गाड्या झुपून तयार ठेवायचा आहे. 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21 च्या बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्या आणि गाड्या मैदानात आणा. विनंती आहे आपल्याला. आणि लढत चालू झाली. सुंदर असा फेराया. एक बैल पळून चालत नाही. डावीच्या लावड आणि आतमध्ये घे. फिरव फिरव फिरव. सुंदर. देवाची सुद्धा कमाल आहे. मगाच बसण्या बऱ्याच गाड्या तिने आणल्या. धनी आणि सोन्या आणि सुंदर असा साज निघाला. मालकाच्या आनंदासाठी गाडी पळते. थोडासा वेग कमी आहे, परंतु ट्रॅक मधनं व्यवस्थित पळते दादा. कमी पळाला पण शिस्तीचं व्यवस्थित पळाला. आणि अतिशय सुंदर सुंदर असा सुंदर असा पप्पू आणि सुंदर पळतोय. खरोखर अतिशय सुंदर परतीच्या प्रवासाला दोघांमध्ये सुद्धा लढत आहे. सगळ्यांचाच कस लागला परत. आणि विहान जाधव ड्रायव्हर आला. सुंदर अशी गाडी गेली. काय होणार आणि कोण होणार आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी? परंतु 10 बैलगाडी मालक गुलालामध्ये राहणार आहेत. 36 बैलगाडी मालकांनी नोंद केली, त्यातले 10 बैलगाडी मालक गुलालासाठी पात्र राहणार आहेत. आणि सुंदर अशी गाडी निघाली. सिद्धू गोपाची या गाडीवरती मात्र कमाल चालू आहे. अलीकडे पळतोय त्याचं नाव संग्राम आहे आणि पलीकडे पळतोय त्याचं नाव शंभू आहे. परतान पूर्ण झालं आणि सुंदर असा फेरा आणि मात्र सिद्धूचा सुद्धा कस आहे बैलांच्या बरोबर. ओंकार गाणेकरची पुन्हा एकदा कमाल चालू झाली. काय होणार काही क्षणात आपल्याला याच डोळा याच देवी पाहायला मिळणार आहे. हे येण्या गमनाचे काढ रवळते जातीचे मडक्याले असा सुंदर असा ड्रायव्हर याच कोकण चिखल मातीत तयार झालेला सुंदर अशी गाडी पळवते बघा. गाड्या दुपारी मैदानात ना सुटला सुंदर असा फेरा सुटला, लढत चालू झाली. काय करतोय साहेब आणि वजीर? सुंदर आणि अतिशय सुंदर. एक बैल पळून चालत नाही, तेवढ्याच तोला मोलाचा बैल पाहिजे. परंतु ड्रायव्हर पडला. चला पुढची गाडी. बोली तैसी चाले त्याची वृंदावी पावले आणि सुंदर असा 16 ज्याचा चोईक रेडा असं एक महाराष्ट्रातलं अव्वल दर्जाचं नांगरणीचं मैदान संपन्न होत आहे. आणि याच मैदानातला 24 नंबरचा फेरा वळा आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. रमेश पावसकरांचा शिवानी संजय सावंतचा परशा बाहेर येतोय आणि सुटला सुंदर असा फेरा सुटला. शिवाबरोबर परशा शिवानी या दोघांच्या बरोबर यांचा सुद्धा कस पळाला. कारण रानच पडला होता. Dipak Chaughule होणार आहे आता. याच मैदानातला 29 नंबरचा फेरा वळला आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. श्री सन्माननीय किरण रवींद्र सावंत मित्र समूह कोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि किरण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान आणि याच मैदानातला 29 नंबरचा फेरा पडतोय. मुन्ना गुरुची या गाडीवरती कमाल चालू आहे.
आणि या गाडीवरती असा पांढऱ्या गजांचा चिरंजीव म्हणून ज्याची ओळख असा मुन्ना गुरव. सुंदर आणि अतिशय सुंदर.
नेट याची वर.
इकडं राजा पळाला आणि पलीकडे हौशा पळाला.
1953.
आणि सुट्टीचा चपळ चित्ता म्हणून संजयची ओळख असा सुंदर बैल निघाला आणि सुंदर अशी गाडी पळत निघाली. आणि सुट्टीचा राजा गाडीवरती चाललाय. काय होणार काही क्षणात या ठिकाणी समजणार आहे. कोण होणार रोख रक्कम 20,001 रुपये विदाऊट जीएसटीचा मानकरी काही क्षणात या ठिकाणी समजणार.
1935.
26 सुंदर अशी आता गाडी निघाली. 25. सुंदर असा ड्रायव्हर बरोबर बैलांचा नोक पण लागणार आहे. काय होणार, कोण होणार? 10 नंबर आहे. गुलालात राहायचं असेल तर गाडी पळाली पाहिजे. बैलाचा तयार करा.
सन्माननीय सचिन डोंगरकर यांचा सन्मान करतील कल्पेश रांबाडे. उपतालुका प्रमुख सन्माननीय महेश सुहास शंकर.
19 66.
रमेश पावसकर आता गाडी जी मैदानात येते. अखंड महाराष्ट्र गाजवून सोडला असा उजवीला येतोय रमेश पावसकर यांचा सन्या आणि त्याच्या जोडीला रमेश पावसकर यांचा सूर्य आहे. घरचा साज आहे, मुन्नाच्या हातात कासरा आहे. काय होणार काही क्षणात या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. या बैलाची भीती सर्वांनाच आहे. अखंड महाराष्ट्राला याची वेगळी वेगळी झुलूक निर्माण झालेली आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. क्रॉस लावला नाही गाडी. पाऊस पडतोय रे.
सुंदर असा फेरा, सुंदर असा ड्रायव्हिंग. उजवीला ज्यानं बल्या बैलांना धडकी भरवली आणि त्याच्या जोडीला आज मात्र सूर्याने साथ दिली. एक बैल पळून चालत नाही, तोला मोलाचा जोडीदार. आज शिवाला थांबवला आणि सूर्याने साथ दिली.
19:37, 19.37.
आता गाडी पळाली रमेश पावसकर आजरेकर यांचा घरचा साज पळाला. उजवीला चण्या आणि डावीला सूर्या पळाला. 19 सेकंद आणि चालायला लागला, परंतु अजून एक सुंदर गाडी पळायची आहे. 4 गाड्या बाकी आहेत. जरा थांबा. सकाळपासून आता सुंदर असं मैदान झालंय. थोडक्यासाठी घरी जाऊ नका. या चण्यावर कोकणवासियांनी जीवच तेवढा लावलाय. चण्या म्हटलं की पब्लिक खात असलं तरी हात तसाच ठेवून बघायला येते. आणि या मैदानातला सुंदर असा फेरा निघाला. उजवी डावीच्या वरती सुंदर असा एक छोटा पॅकेट बनवता मात्र आणि उजवीचा मात्र सुंदर असा पळतोय. 31 नंबरची गाडी पळते. सुंदर, अतिशय सुंदर. कांबळे यांचा सुंदर असा फेरा या ठिकाणी पळतोय. 32 नंबरचा. यालीकडे सुंदर आहे, पलीकडे सर्जा आहे. सुंदर आणि सर्जाचा जोड आहे, परंतु ड्रायव्हरचा कुठे कासरा सुटला. हो पहिला जरा गाडी बाद. यानंतर सुंदर असा फेरा निघाला आणि ओमकारचं कौशल्य पणाला लागला. काय होणार? बागल आणि लक्षामध्ये काटोची टक्कर मिळते. जिगर मात्र आणि त्याच्या वर्ग मात्र विराजमान झालेला हा ओमकार आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण दिवस हा प्रत्येकाचा. फक्त संयम बाळगला की गुलालाचा मानकरी होण्याची संधी आहे.
21:63.
बाई करणे यांचा घरचा सास होतोय. सुंदर असा ड्रायव्हिंग. काय होणार? एक बैल पळून नाही चालणार, त्याच्या जोडीदाराने साथ दिली पाहिजे. 10 बक्षीस आहेत गुलालासाठी. 10 बैलगाडी मालक पात्र होणार आहेत, परंतु कोण होणार अजून?